सांगलीच्या वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी या गावातील हर्षल पाटील यांनी 22 जुलै रोजी सरकारी कामाचे पैसे न मिळाल्यामुळे आत्महत्या केली. त्यांच्या या आत्महत्येला सरकार जबाबदार आहे असं हर्षल यांचे नातेवाईक, त्यांचे कुटुंबीय आणि कंत्राटी संघटना यांचं म्हणणं आहे. कंत्राटी कामाचं बिल वेळेवर न मिळाल्यामुळे हर्षल यांनी आपली जमीन विकली. हर्षल हे खूप प्रामाणिकपणे काम करणारे तरुण कंत्राटदार होते. याआधी त्यांनी अनेक सरकारी कामे केलेली होती. मात्र शासनाच्या या धोरणांमुळे केलेल्या कामांचे पैसे मिळाले नाही. त्यामुळे हर्षल पाटील यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. 1 कोटी 40 लाख रुपयांच्या थकीत बिलापोटी हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. काम पूर्ण होऊन जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं तरीही हर्षल पाटील यांना थकीत बिल दिले गेले नाही. मात्र प्रशासन दरबारी हर्षल पाटील यांच्या नावे कुठल्याही प्रकारचं कंत्राट नाही, कुठल्याही प्रकारचे बिल प्रलंबित नाही असं स्पष्टीकरण मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलेलं आहे. दरम्यान कंत्राटदार संघटनेने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत राज्यात हर घर जल योजना राबवली गेली. या योजनेअंतर्गत सरकारी कामे काढली गेली. सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि छोटे कंत्राटदार यांना ही कामे दिली गेली. कंत्राटदारांनी घेतलेली सर्व कामे जवळपास पूर्णही झालेली होती. मात्र कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामाचे देयक देण्यासाठी सरकारकडे जवळपास एक वर्ष होऊन गेलं, निधी उपलब्ध नाही. तसेच केंद्रानेही निधी देऊ शकत नाही असं पत्रच राज्य सरकारला पाठवलं. सावकार, नातेवाईक व आर्थिक लोकांकडून हर्षल पाटील यांनी 65 लाख रुपये घेतलेले होते. हे पैसे परत मागण्यासाठी लोकांकडून तगादे करण्यात येत होते. काम करून वर्ष होऊन गेलं तरी हर्षल पाटील यांना सरकारकडून कुठल्याही प्रकारचं बिल दिलं गेलं नाही. या सर्व गोष्टींच्या दबावात येऊन हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. एकीकडे बघायला गेलं तर सरकारकडे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना राबवण्यासाठी पैसे आहेत, पण कंत्राटदारांनी केलेल्या कामाचे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही. लाडकी बहिणीसारख्या योजनांकडे सरकारने सर्व पैसे वळवल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीत खडखडाट निर्माण झालेला आहे. लाडक्या बहिणींना पैसे पुरवण्यासाठी सरकारने बाकीच्या कंत्राटदार आणि दुसऱ्या योजनांचे पैसे लावून धरलेले आहेत अशी चर्चा आहे. सरकारने 1.75 लाख कंत्राटदारांचे 40,000 कोटी रुपये लावून धरलेले आहेत. यामुळे कंत्राटदारांवर उपासमारीची आणि आत्महत्येची वेळ आलेली आहे. रस्ते असो, जलजीवन मिशन योजना असो, कुठल्याही प्रकारचे कामे असो, कंत्राटदारांच्या माध्यमातून केले जातात आणि कंत्राटदारांना जर वेळेवर पैसे मिळत नसतील तर राज्याची प्रगती होईल का? राज्यात कोणताही कंत्राटदार काम घेईल का? आणि राज्याची प्रगती कशी होणार? पावसाळी अधिवेशनात विधानभवनात विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरलेला आहे. हर्षल पाटील यांच्या कुटुंबियाचं आणि कंत्राटदार संघटना यांचं म्हणणं आहे की सरकारने हर्षल पाटील यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. हर्षल पाटील यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.